मुंबई पोलीस भरतीचं ग्राउंड, ज्या ठिकाणी मुंबईची मुलींची पोलीस भरती होणार आहे नायगाव या ठिकाणी, त्या ग्राउंडवरती कसं जायचं, कोणत्या स्टेशनला उतरायचं व कोणत्या हायवेने यायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व कोणत्या स्टेशनला उतरल्यानंतर तिथून काय पकडायचं, कोणत्या गाडीने जायचं व किती लांब आहे ग्राउंड याविषयी आपण आज डिस्कस करणार आहे. बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आल्या की सर मला ग्राउंडवरती कसं जायचं हेच माहीत नाही आणि मीही या ठिकाणी या फेजमधून गेलो आहे, कारण का मीही मुंबईमध्ये नवीनच आलो होतो. मुंबईमध्ये खूप रस्ते चुकवणार आहेत व खूप वेगवेगळे स्टेशन आहेत. बऱ्याच लोकांना पहिल्यांदाच मुंबईमध्ये येत असतो, मी पण पहिल्यांदाच आलो होतो व पहिल्याच भरतीमध्ये भरती झालो होतो. ग्राउंडवरती कसं जायचं ही सोप्पा रूट सांगणार आहे आणि ग्राउंडवरती लवकर पोचाल तुम्ही. एक दिवस आधी आलं तर चांगलंच आहे. बरं, 5 ते 6 वाजेपर्यंत, 5 वाजता हजेरी असते किंवा 6 वाजता डॉक्युमेंटेशन सुरू होतं, त्यामुळे आपल्याला ग्राउंडवरती पोहोचणं गरजेचं आहे. सगळ्यांनी वही पण घ्या आणि नोट करून घ्या की कसं ग्राउंडवरती जायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला ट्रेननी कसं जायचं, कसं यायचं या नायगावच्या पोलीस भरतीच्या ग्राउंडवरती हे सांगणार आहे. प्रत्येक मुंबईला येणारी ट्रेन ही दादरवरून येत असते. काही ट्रेन सोडल्या तर 90% ट्रेन, उदाहरणार्थ मराठवाड्यातून येत असेल, पश्चिम महाराष्ट्रातून येत असेल, बऱ्याच अशा ट्रेन आहेत ज्या दादर स्टेशनला येतात. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे की दादर स्टेशनला यायचं आहे, दादर रेल्वे स्टेशन, तिथून तुम्हाला जाण्यासाठी बेस्ट रूट आहे आणि तिथून जवळ आहे नायगाव पोलीस भरतीचं ग्राउंड. तर ज्यांना ज्यांना भरतीसाठी यायचं आहे त्यांनी बाय ट्रेन आलं तर बेस्टच आहे. बाय ट्रेननी जास्त त्रास होत नाही, जास्त धक्के बसत नाहीत, बसला वगैरे धक्के बसतात, ट्रॅफिक नसतं, काय नसतं, त्यामुळं ट्रेननी या. बाय ट्रेन आल्यानंतर तुम्ही दादर या स्टेशनला उतरल्यानंतर तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर 14च्या दिशेने यायचं आहे. कोणत्याही प्लॅटफॉर्मला ट्रेन येऊ द्या, तुम्हाला वरती यायचं आहे, त्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर 14च्या दिशेने यायचं आहे. प्लॅटफॉर्म नंबर 14च्या बाहेर आल्यानंतर, म्हणजे आपण स्टेशनच्या बाहेर येतोय, स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तिथे कोणत्याही रिक्षावाल्याला तुम्ही विचारलं की नायगाव पोलीस भरतीचं ग्राउंडला कसं जायचं किंवा आम्हाला तिथंपर्यंत सोडा, तुमचे जास्तीत जास्त 50 ते 60 रुपये घेतील. या 50 ते 60 रुपये दिल्यानंतर तुम्हाला ते नायगाव पोलीस भरतीच्या ग्राउंडवरती सोडतील किंवा तुम्ही पायी जाऊ शकता. 1.8 किलोमीटर, लईत लई 1.5 किलोमीटर आहे, तुम्ही पायी जाऊ शकता. मी पायी गेलो त्या ठिकाणी, त्यामुळं काही एवढं काही लांब नाही. तुम्ही तिथं गेल्यानंतर मॅप टाका, नायगाव पोलीस भरतीचं ग्राउंड, प्लॅटफॉर्म नंबर 14 दादर या ठिकाणाहून नायगाव पोलीस भरतीचं ग्राउंड असं टाका. असं टाकल्यानंतर तिथून तुम्ही 1.8 किलोमीटर पायी चालत जाऊ शकता, तुमचं वॉर्मअप होईल, किंवा रिक्षानेही जाऊ शकता. काय काय रिक्षानेच जावा, लईत लई 50 ते 60 रुपये घेईल तो, तुम्ही ग्राउंडवरती लवकर पोचाल. कोणताही मुंबईमध्ये येणारा रस्ता दादरहून येतो, म्हणजे दादरला मिळून येतो, कारण का हे दादर हे मेन स्टेशन आहे. त्यामुळे तुम्ही दादरमध्ये उतरल्यानंतर तुम्हाला यायचं आहे रेल्वे स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर 14. तिथून तुम्हाला कोणतीही गाडी भेटणार, रिक्षाही भेटेल. प्लॅटफॉर्म नंबर 14च्या बाहेर आल्यानंतर, म्हणजे प्लॅटफॉर्मच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला तिथून कोणतीही गाडी भेटेल, रिक्षा भेटेल किंवा तुम्ही पायी जाऊ शकता. आणि तिथून नायगाव या ठिकाणी पोहोचल्यानंतर, नायगाव हे खूप जवळ आहे, तिथून थोडंसं मॅप टाका, मोबाईलवरती टाका की नायगाव पोलीस भरती ग्राउंड असं टाकल्यानंतर त्या ठिकाणी ग्राउंड येईल. मुंबईमध्ये आल्यावर भिण्याची गरज नाही आहे. नवीन नवीन आल्यामुळं मुलींना भीती भीती वाटेल की बाबा काय प्रॉब्लेम होईल का किंवा काय होईल का, काही होत नाही. तुम्ही जसं गावाकडे राहता तसंच इथंही राहण्याचा प्रयत्न करा. इथं कशाचीही भीती नाही आहे. महाराष्ट्र पोलीस तुमच्या रक्षणासाठी इथं हजर आहे. मुंबईला आल्यानंतर कॉन्फिडंट राहा. कुणीही तुम्हाला काय म्हणलं तर कॉन्फिडंट उत्तर द्या आणि ग्राउंडवरती लवकर पोचा, 1 किंवा 2 दिवस आधी किंवा आदल्या रात्री गेलं तरी काय प्रॉब्लेम नाही. काही काहींना सवय असेल तर येऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या ग्राउंडविषयी पाहिजे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.